आता कुठं चाललो हो मामा?
काल नेतो ना वळाला पाणी नाही घातलं त्या माता देऊन आणू.
हा
हा आता हे पाणी आता हे सवंग ह्या गोळा करावा वाला शिकवल का काय करावा काय नाही हेच कळना.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आता मामांच्या वस्तीवर बराच दिवस झाला गेलो नव्हतो आपण, चला आज चालू तिकडे फिरायला, त्यांचा काय चालाय पाहू आपण. मामानं आम्ही चालू बैल पाणी घालायला वळाला, आणि रस्त्यानं पहा मित्रांनो केवढा गावात आहे, जामगड एवढा गावात आहे. तर चला आता वळाला पोचलोय आम्ही, आणि पाणी वाहत असल्यामुळे एकदम स्वच्छ पाणी पहा, वळाचा पाणी एकदम स्वच्छ, आणि बैलही पाणी पित तिथे. आता पाणी भारी आहे ना एकदम, आता वाहत आहे ना पाणी एकदम स्वच्छ आहे ना, त्याच्यामुळं मग बैलही पाणी एकदम मस्त पित ती.
वाहता पाणी
हम्म हम्म हम्म. आणि हा जो समोर दिसतोय ना मित्रांनो, हा धरणाचा स्थिरावा येईल, आणि धरण बरंच खाली आहे तिकडं, पण स्थिरावा इथपर्यंत या डोहापर्यंत येईल ना. हा डोह आहे ना, याचं नाव निळचोंडी, आणि एकदम खोल डोह आहे हा, आता पूर्ण भरून गेलाय पहा. आणि हा जो वरून पाण्याचा धबधबा पडतोय ना, हा एकदम उंच आहे, पण मग धरणाचा स्थिरावा बसल्यामुळे ना हा धबधबा सुद्धा कमी झाला आहे आता. मामा आता म्हणजे ही ही निळचोंडीचा एरिया हा, ही नेमका देवगावच्या शिवात आली का शेलवीरच्या?
या दोन्ही गावाच्या मधो आली. ते जे तोंड म्हणतात ना, ही ती त्या साईडला इथं शिवच आली देवगावची आणि शेलीरची शिव आहे.
हा हा म्हणजे मध्ये ही शिव आहे. हा
तर त्यांनी मग इकडे शेलीर का आली आणि मी देवगावाकडे लागली.
हा असं असं म्हणजे आपल्या दोन गावांच्या शिव आहे इथं.
दोन गावाचं शिवच इथं आली.
हा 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 हा
आणि हे धरण म्हणजे लांब खाली ते टी बनवून धरण आहे ना, ते लांब खाली आणि शेवट या शिवापर्यंत त्याचा तिरवा आलंय,
हा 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 इथपर्यंत इकडं स्थिरावा आलाय बा त्याचा, हा शिवापर्यंत जा आलाय नाही का.
तिरवा आलंय शिव. हा
हा पाणी पिलं ना भरपूर, मग धुवायचं धुवायचं नाही आता?
हा पाणी पेले काय नाही आता तेव्हा तर करू कॅन्सल उद्या तिच्या वाटला देईल.
हा
मग यावंच लागतं इकडे बात आहेत वर ते कापायला आलं पाहिजे मग वाटलं तर उद्या दिवस येतील.
हा हा दिवसा आड दिवसात ना.
हा
हां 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 चला मग.
चालेल चालेल.
चारायचे का वैरणच घालायचे?
नाही नाही चा चारा आहे ना मग तो फिरवले जरशी त्याला वैर कापून टाकायला लागेल.
हां हम्म, हम्म,
आणि ते जरा टाईमच झाला, राजूरला गेलो होतो ना, ते पाण्याला ते टाईम झाला ना, थोडाही टाईम झाला.
हम्म, हम्म. सर त्यात एरी दहा पंधरा मिनटं म्हणजे त्यांचाही मन शांत होईल नाही का जरा.
हा हा जर हा जर का म्हणला मग बराच टाईम झाला आहे ना.
तर आता थोडासा पाऊस थांबल्यामुळं सवनी मोठी जोर चाले.
पण वातावरण ढगाळ आहेच. काकू सवंग सवंगाचं काम झालं काय?
अरे बाबा चालाय सवंगायचा काम तर ह्या पय बरं अशी बाता येऊन गेल्यात, पण मग ह्या पाण्यानं हे रण केलाय ना, त्या ह्या अशी मोलाची माणसं घ्यावा दोनशे आणि तीनशे रुपयाना, तर ते ना लवकर होईना.
हां हां हां
हा तर ह्या पाणी आता ह्या सवंगला ह्या गोळा करावा वाला शिकवल का काय करावा काय नाही हेच कळा ना मध्ये.
पाऊस जाईल सांगितलं आजपासून, पण आता नेमका वातावरण ढगाळ आहेच अजून, मग कुठून गळाला तर
हा हा ना, ह्या डागारा निंग सुटल्या तर मने लागत नाही त्या मांदावा का काय करावा आणि काय नाही मांदावा.
का काय का
आता ह्या उभून जातात ह्या दाण्याची त्या.
मर्दी होईल ते होईल, दानाचं पाडून की चाल काय होईल ते होईल.
हा ना, मग आता काय करीतो त्याला देव कसा तरी म्हणला घेऊ दाणं पाडून आणि पडला उंत घालू येतानाच वाळत नाही तर मग हाय भिजत आहे.
हां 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 आणखी चिया आणलाय काय?
हा ना, ते आणलं.
तर चला आता दुपारचा चिया आलाय वावरामध्येच.
तिथं पै बरं का थोडा.
चला मित्रांनो, आमचा बांधावरचा असा हा काळा चिया गावठी पद्धतीचा. तर चला आता आलोय मामानं आम्ही वैरण कापाय बैलाली. वैरण नाही लय मोजकीच कापायला लागत असेल ना?
अहो वैरणच राहिली नाही. वैरण म्हणजे आता बाहेर म्हणजे ब- निबरावर निबर होऊन गेल्यात आणि त्या पैशाचं असं तरांची कवळी वैरण, तर आता ते वैरण नाही भेटत नाही कुठे, इथे एक मूठ तिथे एक मूठ अशी करून करून साक साकळून साकळून आणि ते करावं लागते.
हां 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 लय बारीक बारीक असा. हां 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 हां
एक तर आता वैरण आता वैरणी कवर तिथे आता पण जर हे उगाच पाऊस पडत राहिला म्हणून ते हिरवं राहिले, ते कधी वाळून गेलं असतं.
नाही तर हे वाळून गेला असता. हम्म, हम्म, हम्म. पाहू आता किती सापडते इकडे ना आपल्याला.
तर मग ते हा तर ते जा- जाग जागी असं थोडे थोडे बाहेर काट पाहून अशी कापा राहते तवा खात्यात, नाही तर ते काय ते काय बारीक हात आहेत का हो?
ह्या गो गोणीत नेतात काय कापून?
हा हा ते नाही तर ते पेंटी नाही बांधतात, त्या गोणीमध्ये भरायचं नाही असं.
हा मग ते पेंडी बांधता येत नाही ना एकदम बारीक. हम्म, बरोबर आहे. एवढी मेहनत आहे पहा मित्रांनो.
लय मेहनत करावं लागत ते काय बारीक आहे काय? काय वाटत आहे पाळल्यात म्हणून नुसती पाळ पाळेल नाही ना, हे काय कष्ट करायला तर त्या त्या- त्या माणसाच्याच मनाला माहीत राहते.
हो ना. आणि इकडं थोडा जंगल एरिया असल्यामुळं वातावरण म्हणजे एकदम असा निसर्गरम्य वाटत आहे. एवढी मोजकी वैरण कापून पार जमून जात असेल ना,
म्हणजे काय ब- संध्याकाळी उठवत नाही.
असं आहे ना?
आता नाही ते खायला अशीच वायकारी खोकर भरती नेऊन उपयोग नाही ना.
हा नाही ना, आता ह्या एवढी कवडी वैरण ना एकदम हिरवीगार. आता ह्या बांधानी बराचसा निबारच गवत आहे एवढा आहे.
आता समज नाही बाहेर आता त्याच्यात हे नेऊन वजन मारायचा तकलीफ व्हायची, खाला तर ठीक नाही, खाला तर त्याचा उपयोग नाही ना.
हां हां बरं त्या मग निबार खाताही नसतील. <laughs> हां हां
निबर खायचे खात्यात पहिले मग चांगलं खायचे सरावर, आता आज नेरी चांगलं ते खात्यात नाही ते आज बायचा ते खायचं नाही, आपण बायकाने आज बायचो.
हां आवड आहे.
मग त्यामुळं मग ती मोजकी व्हायला थोडी का व्हायना पण मोजकीच नाही लागत आहे.
हां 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 हां. तर चला मित्रांनो, आपणही थोडीशी मामाली मदत करू. पहा ही मेहनत मित्रांनो, कशी मेहनत आहे पहा.
हे काय आता टाकलं लगेच काम घेतील ना,
आता मग टाकले होते पहा, काडी राहील नाही. अरे
दिवसभर ह्याच काम ना.
दुसरं काय काम आहे?
तर मित्रांनो, इकडल्या ज्या वस्ती आहेत ना एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आहेत पहा. आणि एवढ्या निसर्गरम्य वातावरणात राहणं म्हणजे ह्या लोकांचं एक भाग्य आहे मित्रांनो, खरंच एकदम निसर्गाच्या सानिध्यात. आणि अंगणामध्ये ह्या तुळशी शेजारी ह्या लाजळचं झाड आहे पहा. आपण थोडा हात लावू त्याला. हे पहा आता लाजला पाहत्या पूर्ण पाना हे पहा मिटून घेता असा हात लावले हो. हे पहा. तर मित्रांनो, आता दिवसभर त्याली वैरण कापून घालायची चांगली चांगली, आणि पुन्हा संध्याकाळच्या वेळेस बैल दावणीला आल्यानंतर मग त्यांच्या खाली काही शेण असेल, काही केरकचरा घाण असेल ती बाजूला करायची. आणि त्यानंतर मग त्यांचं ज्या खाद्य व्यवस्थापन आहे, आता त्या बैलांसाठी काय काय खाद्य आहे ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. आणि मागच्या पण काही व्हिडिओमध्ये दाखवला होता, पण आमच्या काही मित्रांनी नसेल पाहिला तर पुन्हा एकदा आपल्याला त्यांचा खाद्य व्यवस्थापन कसं आहे, त्याला खाद्य काय काय आहे हे पण आपल्याला आता पाहायला भेटणारच आहे. तर आता त्याला काय खाद्य राहत आहे?
आता गव्हाचा पीठ, आता याच्यामध्ये बिवणाची प्युअर पेंड, हे गव्हाचा पीठ, याच्यात बिवणाची पेंड आणि उडदाचा बरडे आहे त्याच्यात.
हां, ह्या गव्हाचा पीठ करावं लागेल. हां, ही हां उडदाचा बरडा आणि भुईमुगाची पेंड भिजत घातले नाही का, आणि ह्या गव्हाचा पीठ आता हा याच्यात कालवायचा.
हा ते पेंड हा भिजत घातली पीठ आहे. हा हा याच्यात आता घालवायचं.
याच्यामध्ये कोंडा नाही टाकते का?
कोंडा नाही टाकीत, कोंड्यामुळं जरा जनावराला पोट सुटत आहे ना, मग त्याच्यामुळं मग कोंडा वापरायचाच नाही, फक्त हेच खाद्य धान्याचा तेवढा वापर करायचा.
हां हां त्याच्यामुळं हां हां हां
ही बिवणाची पेंड आहे ना, ही सत्तर रुपये किलो आहे.
हां हां
आणि हे उडदाची पिपीवर उडदाचे ते सफेद भरडे आहे ना, तो चाळीस रुपये किलो आहे.
हां आणि ह्या गहू
गहू ते मग आपल्या कंट्रोलचं नाही वापरते आम्ही, हे आपले गावठीचं आपले पस्तीस रुपये किलोचे हे गहू आम्ही आणतोय बैलांसाठी.
आता एवढाच आहे का अजून दुसरा काय आहे?
नाही नाही, आता मग कोंडा वापरीत होता ना, ते कोंडा कॅन्सल केला आहे.
हां हां मकाचा बरडा नाही वापरते,
आणि तर मग कसं आहे बाटा कॅन्सल केला आहे, आता हे तीनच वस्तू घालतोय आणि पेंड आणि गव्हाचा पीठ
फक्त उडदाचा बरडा, भुईमुगाची पेंडन, गव्हाचं पीठ एवढा एवढाचा गोळा करायचा का?
हां गोळा करायचा, हे म्हणून एकत्र करून मग त्यांना खाय घालायचं.
आणि पा हे आता हे तुम्ही प्रत्यक्ष पाहता आहे, जेवढी मेहनत एवढं खाद्य घालावं लागत आहे, पोरापेक्षा जास्त त्याला जपावं लागत आहे, एवढं सांभाळ करावं लागत आहे. आणि गिराईक म्हणजे तो काय एक राजाच राहतो, तो काय काय म्हणेल काय त्यांच्या तोंडाला हात लावतोय नाही आपल्याला तर ते तर एक एवढं रखून नाही ते खाद्य घालून त्याचं आपले फळ नाही भेटला तर त्याचा उपयोग काय आहे?
हं, हं. हां हां बरोबर. मस्त मांजर आहे पहा. हां, तर ज्या गव्हाचा पीठ आहे त्या आणि उडदाचा भरडा, तसंच अं, ती भुईमुगाची प्युअर पेंड, एवढं एकखटी त्याचा मळून आणि असं गोळ गोळ तयार केलं का?
हा बिघनाची पीठ मळून हा हा गुळ तयार करून मग एक एक चारायचा म्हणजे म्हणजे हम्म.
एक एक चारायचं का? तर हे पहा, आता ते गोळं अं, दोन्ही बैलांनी मामा दोन्ही हाताने चारतात. प्रत्येकाच्या तोंडात असा म्हणजे एकच्या तोंडात आणि एकाच्या याच्या तोंडात घालायचा ना, आणि मग तसं टोकरीत घातलं हो.
हा एक एक तर तो ते खाता ना लिटकू जाईल ना, मग एक एक असं बोलणं, एक एक घातला तोंडात तो खाऊन घेतात.
हा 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 हम्म, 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 हम्म. तर हे पहा, अशा प्रकारे हे मामांचं बैल आहेत. मी आ- बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पण मग प्रत्येक महिन्या महिन्याला बदल होत आहे, कारण अं, मामांची मेहनतच कशी आहे ही पण पाहिली आपण, आणि हे पूर्ण आदत आहे ती. तर अं, मामा आता आपण म्हणजे बरेच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवली, आता तुमची मेहनत तर तिला तर सलामच आहे आमचा, नाही का?
हा हा
पण अं, आता ही मेहनत आहे, आता बऱ्याच वेळेस पण आता मागणी तर त्याला होते.
तर चालूच आहे मा- मागणी तशी, पण आपल्या मनाजोग नाही ना.
हा म्हणतो नाही. बरं, आता इथून पुढं कोणत्या बाजारला द्यायचा विचार आहे तुमचा?
आता बाजार म्हटलं, आता बेल्याचा बाजार आहे असते सोमवारी ना, तर ह्या हप्त्यात त्या बेल्याला टाकायचा विचार आहे.
हां, असं आहे का?
हा हा
ह्या हप्त्यात बेलाला टाकायचे आहेत. तर म्हणजे बेलेच्या बाजारची तयारी चालू आहे का?
तर हा तर ते काय नाही चालू आहे, पण बुवा चालू आहे बा विचार म्हटला बेलीच्या बाजार बाजार काय दाखवलं नाही, घरी गिरायका तशी चालू आहे, पण आपल्या मनाजोग नाही.
हां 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 हां
मग हे बेलीच्या बाजारला ह्या हप्ता टाकायचे.
हं. तर मित्रांनो, आता अजूनही कोणी मामा क म्हणजे मामांशी संपर्क करायचा असेल कोणाला तर हा समोर पहा, मामांच्या समोर त्यांचा मोबाईल नंबर आहे. आपण हा मोबाईल नंबर समोर दिसतोय ना, याच्यावर आपण मामाशी संपर्क करू शकतात. तर मित्रांनो, आज आपण मामांची वस्तू मामाला भेटायला आलो होतो आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. एक लाईक पण करीत चला आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.